I P L चालू झाले आणि I P एलमध्ये आता अनेक भाषांमध्ये ते जिओ सिनेमा कॉमेंट्री दाखवते, म्हणजे अगदी भोजपुरी, हिंदी, अ, खाली साऊथच्या भाषा आणि त्यासोबत आपली मराठी भाषा देखील आहे. पण मराठी भाषा आपली मराठी लोक देखील ती कॉमेंट्री ऐकत नाहीत. का ऐकत नाहीत? कारण ते कॉमेंटेटर मला असं वाटतं अगदी मुळबुळीत आहेत. मराठीमध्ये जर खरोखर चांगले कॉमेंटेटर पाहिजे असतील तर टेनिस क्रिकेटमधली जी काही दिग्गज नावं आहेत ती दिग्गज नावं तिथं नेऊन बसवली पाहिजेत, कारण या लोकांनी कधी मराठी पहिली गोष्ट म्हणजे बोलली नाहीये. अशा लोकांना मराठीची कॉमेंट्री करायला बसवलंय. ते चालू त्या भोजपुरी आणि इतर भाषांमध्ये अगदी उत्तम कॉमेंट्री केली जाते आणि त्यांची लोक ते पाहतात देखील. पण आपण मराठी लोक आपली कॉमेंट्री पाहत नाही, कारण ही लोक यांना काही येतच नाहीये. मग असे टेनिस क्रिकेटमधले दिग्गज कॉमेंटेटर मला असं वाटतं इथं जिओ सिनेमाने हायर केले पाहिजेत आणि खरोखर त्यावेळेला खरोखर मराठीची गोडी आणि लकब आणि ती कॉमेंट्री देखील ऐकावीशी वाटेल. अशी कोण नाव आहेत मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि ही सगळी व्हिडिओ आणि या सगळ्या गोष्टी त्या जिओ सिनेमापर्यंत पोहोचवा, कारण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ही.